हिंगोली नगरपरिषद निवडणूक प्रक्रियेसाठी आज हिंगोली शहरात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली आहे. अजम कॉलनी प्रभाग क्रमांक 17 मधील मतदार केंद्रावर सकाळपासूनच मतदारांची गर्दी दिसून आली आहे. या मतदान केंद्राचा आढावा घेतलाय आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी, पाहूयात.
नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असताना आज जे आहे तर मतदानाचा दिवस आहे आणि आज मी सध्या आहे हिंगोली शहरातील जे आहे तर प्रभाग क्रमांक 17 आझम कॉलनी भागामध्ये. आज इथे सकाळपासून सकाळी 6:30 वाजल्यापासून जे आहे तर नागरिक रांगामध्ये लागलेले आहे. खरं तर इथं जर पाहायला गेलं तर महिलांची वेगळी रांग आहे आणि त्याच्यानंतर पुरुषांची वेगळी रांग आहे. सकाळी त्यांनी मतदान करत आपला मतदानाचा हक्क बजावत जे आहे तर कामाला जाण्याचा असा विचार केला होता आणि सकाळी 6:30 वाजल्यापासून ते रांगामध्ये लागलेले होते. आता काही इथं नौजवान तरुण आहे, आपण त्यांना विचारूया. सकाळी कधीपासून तुम्ही रांगामध्ये लागलेले आणि काय सांगणार आहे, सध्या मतदानाचा हक्क बजवायचा आहे?
2 तास झाले आम्ही रांगात आहोत आणि हे रांग खतमच नाही आली. हो, चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. आणि योग्य माणसाला आम्ही मतदान करू आणि निवडून देऊ.
ठीक आहे. खरं तर पाहायला गेले तर या साईडनं जे आहे तर महिला आहेत, महिलांची रांग आहे आणि या साईडनं जे आहे तर पुरुषांची रांग आहे आणि ते जे आहे तर आपला हक्क बजावत आहे. अजून आपल्यासोबत नऊ तरुण आहे, काय सांगणार, कधीपासून या रांगेमध्ये लागलेले आहे तुम्ही? सध्या काम धंदा सोडून जे आहे तर मतदानाचा हक्क बजावत आहे.
2 तास झाले इथे रांगेत उभे आहे आम्ही. एकदम संथ गतीने काम चालू आहे. इथं लोक उन्हात उभे आहे, घामाघूम झालेले आहे, यांना चक्कर आली होती उन्हात उभे राहून, तरी एकदम संथ गतीने काम चालू आहे. पाण्याची व्यवस्था नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सांगतो की मतदारामध्ये जागरूकता हवी आहे, तर असं संथ गतीने काम चालल्यावर लोक उदासीन होतात. पुढच्या वेळेस मतदानाला विचार करतात की आम्ही यावं, मतदान करावं की नाही करावं. खूप वेळ लागायला, लोक कामधंदे सोडून आलेले आहेत तिथे.
खरं तर तुम्ही वयस्कर आहे आणि आता सांगितलं की तुम्हाला चक्कर आलेली आहे, ते काय होतं, चक्कर येण्याचं कारण काय होतं?
उन्हानं.
तर पाहिलेलं आहे इथे नव तरुण आहेत, त्याचबरोबर प्रौढ व्यक्ती पण आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की इथं संत गतीनं काम चालू आहे, परंतु इथं पाहायला गेलं तर एकीकडे पिण्यासाठी जे आहे तर पाण्याचे कॅन आणून ठेवलेले, परंतु तिथं ग्लास वगैरे नाही, अशा प्रतिक्रिया जी आहे तर इथं नागरिकांकडून येत आहे. तर सकाळी 7 वाजल्यापासून रांगेमध्ये लागलेलं आहे आणि इथं जे आहे तर संत गतीने काम सुरू आहे असं नागरिकांकडून सांगितलेलं आहे. नागरिक आपला हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही जे आहे तर एक शासकीय कर्मचारी आहे, तरी पण आज जे आहे तर हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत.
कर्मचारी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेलो आहे. सकाळपासून 1 तास झालेला आहे आणि आणखीन 1 ते 1.5 तास लागण्याची शक्यता आहे. सर्व मतदारामध्ये अतिशय जोम उत्साह आहे आणि सर्वजण आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगेमध्ये उभं टाकून आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत.
तर पाहिलेलं आहे सर्वांची उत्सुकता आहे आणि जोमाने आणि त्याच्यानंतर उत्स्फूर्त प्रतिसादाने जे आहे तर मतदार आपला हक्क बजावत आहे, परंतु दुसरीकडे जे आहे तर नागरिकांचे इथले जे आहे तर मतदाराचे संतप्त प्रतिक्रिया आहे. प्यायला पाणी आहे परंतु जे आहे तर इथं ग्लास नाही, त्याचबरोबर ऊन आहे ते आहे, त्याच्यामुळे काही चक्कर येऊन पडलेली अशी शक्यता दर्शवत आहे. आवश्यक MCN news Hingoli.